दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. आसेगाव येथील एका इंग्रजी विद्यालयातील 35 वर्षीय शिक्षकानं वर्गातील नववीच्या विद्यार्थिनीला एकतर्फी प्रेमापायी छळलं. या त्रासाला कंटाळून 15 वर्षीय मुलीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. मुलीच्या आत्महत्येच्या 13 दिवसांनी शिक्षक अजय सासवडे याचा हा संतापजनक प्रकार समोर आलाय. दौलताबाद पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. शिक्षक मुलीला त्रास देत असल्याची कुणकुण 2023 मध्ये कुटुंबाला लागली होती. त्यानंतर कुटुंबियांनी मुलीला शाळेतून काढण्याचा निर्णय घेतला. मात्र तुमची मुलगी हुशार आहे, तिला शिकू द्या असा पवित्रा शाळेनं घेतला. शिक्षकाला समजावून सांगण्याची जबाबदारी शाळेनं घेतली. त्यानंतर मुलीने देखील तक्रार दिली नाही. त्यामुळे कुटुंबियांचा समज झाला की आता हा शिक्षक मुलीला त्रास देत नसावा. मात्र तिने 17 मे रोजी आत्महत्या केली. काही दिवसानंतर आई मुलीचे दप्तर पाहत होती तेव्हा त्यात स्मार्टवॉच आढळले. डिस्प्लेवर अजयचा वॉलपेपर होता. अजयनंच ते बळजबरीने दिल्याची आईला खात्री पटली. मुलीकडे 2 पत्रे देखील आढळली. अजयने त्या मुलीला बळजबरीने प्रेमसंबंध प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करून आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं होतं. आईनं अखेर दौलताबाद पोलिसांकडे तक्रार केली आहे. गुन्हा दाखल होताच उपनिरीक्षक दीपक पारदे यांनी त्याला अटक केली आहे. अल्पवयीन मुलीला डायरी लिहिण्याची सवय होती. तिने इंग्रजी मराठीत तिच्या डायरीत शिक्षक अजयबद्दल लिहिलं होतं. मम्मी सर घरी आले होते, मी तुला सांगू शकले नाही असं त्या डायरीत लिहिल्याचं आढळलं. अजयने तिच्या घरापर्यंत पाठलाग केल्याचं समोर आलंय. मुलीच्या वडिलांचं वर्षभरापूर्वी निधन झालंय. त्यानंतर मुलीनं असं आयुष्य संपवल्यानं कुटुंबाला मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.